नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी बांधवांना मजुरी खर्च व काबाड कष्टापासून कायमची सुटका मिळवून देणारे इंडियन ॲग्रोचे मार्केट जाम केलेले ॲटोमॅटिक कोळपणी खुरपणी डवरणी यंत्र. तर या कोळपणी यंत्राच्या माध्यमातून तुम्ही सोयाबीन असेल, मका, ज्वारी, बाजरी, हरभरा, उडीद, मूग, गहू सर्वच पिकांची कोळपणी खुरपणी डवरणीचं काम तुम्ही या ठिकाणी करू शकता. तर पेरणीच्या साईजनुसार दोन चाकांमधले आणि पाठीमागच्या दोन किंवा तीनही पासांमधले अंतर कमी किंवा जास्त करून कोळपणी खुरपणी डवरणी आपल्याला करता येते. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी या आधुनिक कोळपणी यंत्राचे डायरेक्ट कंपनी ते शेतकरी असे होलसेल उत्पादक आणि विक्री केंद्र या ठिकाणी असल्यामुळं शेतकरी बांधवांना त्यांच्या गरजेनुसार हवं तसं ॲडजस्टेबल आणि पाहिजे त्या साईजमध्ये पास असं कोळपणी यंत्र या ठिकाणी बनवून मिळतंय. तर फक्त शंभर रुपयात एक एकर रानाची कोळपणी खुरपणी डवरणी तुम्ही या कोळपणी यंत्राच्या माध्यमातून करू शकता. शेतकरी बंधूंनो, दोन H P two stroke petrol engine हे एक आपल्याकडे मॉडेल आहे आणि तीन H P four stroke petrol engine हे दुसरं एक मॉडेल आपल्याकडे आहे. तर या दोन मॉडेलमधून आपण कोळपणी यंत्र या ठिकाणी बनवतो. त्याच्यामध्ये सिंगल पासवाला एक असतं आणि दोन किंवा तीन पासवाला आहे. तर तुम्हाला जे कोळपणी यंत्र पाहिजे ते या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालून पहा आणि ऑनलाईन बुकिंग करायचं असलं तर संपर्क साधा, डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल. तर ऑनलाईन संपर्क साधण्यासाठी आपला जो नंबर आहे स्क्रीनवर त्र्याहत्तर सत्याऐंशी सव्वीस बहात्तर पंचवीस, तर या नंबरला संपर्क साधल्यास याची संपूर्ण माहिती, शेतातले व्हिडिओज वगैरे संपूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सअपवर घर बसल्या मिळणार आहे. आणि ऑनलाईन बुकिंग जर केलं तरी देखील तुम्हाला डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात त्या ठिकाणी घरपोच मिळणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालून पहा, कारण या ठिकाणी सर्वच अवजारांचा लाईव्ह डेमो शेतकरी बांधवांना स्वतः चा चालवायला मिळतोय. कारण बऱ्याच ठिकाणी फक्त मशिनरी दाखवल्या जातात, पण आपल्या इथं लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन दाखवलं जातं, आपण स्वतः चालवून दाखवतो, शेतकऱ्यांना चालवायला देतो, नंतर त्यांच्या काही शंका असतील तसं आपण विचारतो आणि त्यांना त्याच्यामध्ये काय बदल पाहिजे असेल तर त्यांच्या गरजेप्रमाणे मॉडिफिकेशन पण आपण त्या ठिकाणी करून देतोय. आता हे जे कोळपणी यंत्र आपण बनवलंय तीन पासवालं, तर याची चाकं ॲडजस्टेबल आहेत, पाठीमागच्या तीनही पासांमधलं किंवा फणांमधलं अंतर तुम्हाला कमी किंवा जास्त करता येते. तर तुमच्या पेरणीची पण साईज असेल नऊ इंच, बारा इंच, पंधरा, अठरा, वीस, बावीस, चोवीस अशा वेगवेगळ्या पेरणीच्या साईजमध्ये तुम्हाला हवं तसं ॲडजस्टमेंट करता येणार कोळपणी यंत्र Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी आपल्यासाठी बनवलं आहे. तर या कोळपणी यंत्राच्या माध्यमातून तुम्ही फक्त दोन तासात एक एकर रानाची कोळपणी खुरपणी डवरणी करू शकता. म्हणजे एक तासाला साधारणतः अर्धा ते पाऊण लिटर पेट्रोल लागतंय, तर एकराला शंभर रुपयाचं पेट्रोल तुम्हाला भरपूर होतं याच्यामध्ये. तर शेतकरी बंधूंनो, प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालून पहा व सीझनची गर्दी टाळण्यासाठी आपली ऑर्डर आजच बुक करा. ऑनलाईन बुकिंग चालू आहे, डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल. धन्यवाद. जय जवान, जय किसान.